आपल्याला थेट ब्रिटिश काळात घेऊन जाते. आपल्या भविष्याच्या शोधात भारतात आलेल्या अनेक इंग्रज व्हॉइसरॉय आणि मान्यवरांचे स्वागत करणारे हे ठिकाण. अगदी याच ठिकाणी सप्टेंबर अठराशे एकोणीसमध्ये वीस वर्षाच्या जेम्स प्रिन्सेपने जहाजातून उतरून पहिले पाऊल ठेवले आणि त्यानंतर तब्बल वीस वर्षे आपल्या अथक परिश्रमाने त्याने या भूमीत अभूतपूर्व असे कार्य केले. जेम्स प्रिन्सेपचा जन्म वीस ऑगस्ट सतराशे नव्याण्णव साली इंग्लंडमधील ब्रिस्टल येथे झाला. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत गेलेले बालपण आणि त्याची जिद्द या गोष्टी त्याला भारतात येण्यास कारणीभूत ठरल्या. भारतात आल्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीच्या बंगाल येथील टाकसाळीत त्याला नोकरी मिळाली. येथील प्रमुख धातुविशारद, थोर संस्कृत पंडित आणि एशियाटिक सोसायटीचा सर्वेसर्वा हॉरेस हेमन विल्सन याच्या हाताखाली प्रिन्सेप कुशल धातुविशारद झाला. बनारस येथे प्रिन्सेप एचिंग आणि लिथोग्राफी शिकला. त्यामुळे त्याच्या पुढील संशोधनाला दिशा मिळाली. अठराशे तीसमध्ये कोलकाता येथे प्रिन्सेप आणि विल्सन यांनी एशियाटिक सोसायटीच्या संग्रहालयातील नाण्यांवर संशोधन सुरू केले. प्रिन्सेपच्या संशोधनाचे मोठे काम होते ते संस्कृतपूर्व भाषांवरचे. फिरोजशहाचा स्तंभ आणि इतर स्तंभांवरील अक्षरे आणि शिलालेख अभ्यासताना प्रिन्सेपने प्राचीन धम्मलिपीचा शोध लावला. एशियाटिक सोसायटीच्या जर्नलमध्ये संपादक असताना प्रकाशनासाठी एका लिथोग्राफ पट्टीवर सांचीचे शिलालेख एकत्र मांडत असता त्याच्या लक्षात आले की त्यातील प्रत्येक लेखाचा शेवट दोन अक्षरांनी तयार होणाऱ्या दानम या शब्दात होत होता. चार वर्ष केलेल्या अथक अभ्यासामुळे या भाषेचे त्याला एवढे अवलोकन झाले होते की ही मुळाक्षरे शोधल्यानंतर त्याने केवळ काही मिनिटातच इतर मुळाक्षरे शोधून काढली.
भारतातील पाली भाषेमधून संस्कृतसह निर्माण झालेल्या इतर सर्व भाषांबरोबरच बहुतेक सर्व भाषांची पूर्वज असलेली ही लिपी केवळ देवनागरीच नाही तर कनौज, पाली, तिबेटन, हाल कॅनरा म्हणजेच प्राचीन कन्नड या भाषांची सुद्धा पूर्वज असल्याचे त्याच्या लक्षात आले, जी त्यावेळची लोकप्रिय भाषा अर्थात प्राकृतला लिखित स्वरूप देण्यासाठी बनविली गेली होती. प्रिन्सेपने तिचे भारतीय पाली असे नामकरण केले. या लिपीचा बोध झाल्यानंतर प्रिन्सेपने त्वरित यशस्वीपणे सांची स्तूपावरील तेवीस दानांच्या नोंदींचे तसेच बोधगयेतील अनेक छोट्या शिलालेखांचेही भाषांतर केले. सर्व स्तंभांवरील लेखांच्या बहुतांश प्रत्येक परिच्छेदाच्या सुरुवातीला आढळणारा पहिल्या पंधरा अक्षरांचा संच म्हणजेच देवानां पिय पियदसी राजा हेवम आह हा सगळीकडेच सारखा असल्याचे त्याच्या लक्षात आले. त्याच्या संशोधनाने हे सिद्ध केले की हे सर्व शिलालेख ज्याला त्याची प्रजा देवांना प्रिय राजा अशी ओळखत असे त्या मौर्य सम्राट अशोकाने लिहिले होते. सप्टेंबर अठराशे अडतीसमध्ये प्रिन्सेपला मेंदूज्वर झाला. त्याच्या बौद्धिक क्षमतांचा ऱ्हास होऊ लागला आणि त्यामुळे त्याला इंग्लंडला पाठविले गेले. तेथेच एकेचाळीसाव्या वर्षी त्याचा मृत्यू झाला. सन अठराशे त्रेचाळीसमध्ये इथल्या नागरिकांनी प्रिन्सेपच्या सन्मानाप्रित्यर्थ त्याचे हे स्मारक उभारले. शासनकर्ता कसा असावा याचे मूर्तिमंत उदाहरण असलेला आणि प्रजेने सुखी शांततापूर्ण जीवन जगण्यासाठी तथागत गौतम बुद्धाने दिलेली शिकवण कधीही कोणीही मिटवू शकणार नाही म्हणून अक्षरशः शिळांवर कोरून ठेवणारा शील आणि सदाचाराचे महत्त्व जाणणारा सम्राट अशोक आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या रूपात आपल्याला पाहायला मिळतो. बुद्धाची शिकवण शिलालेखांच्या स्वरूपात कोरून ठेवणाऱ्या सम्राट अशोकाची ही पवित्र धम्मलिपी डिकोड करणाऱ्या सर जेम्स प्रिन्सेप यांचा आपल्या समृद्ध वारशाचे जतन करणारा हा विद्वत्तापूर्ण प्रवास धम्माच्या शाश्वत सत्यांद्वारे येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा देतो. त्यांच्या या जन्मदिन सोहळ्यात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत आणि त्यांच्या पवित्र कार्यास त्रिवार वंदन.